City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातून अद्याप रेती उपसा सुरूच असून बोटीद्वारे हा उपसा सुरू आहे. मात्र प्रशासन अद्याप झोपेतच आहे आणि रात्रीस खेळ चाले उघड्यावर पाडला आहे. युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी एवढा सारा खेळ रात्रीला चालत असला तरी प्रशासनाकडून मात्र अवैध रेती उत्खननाला चाप बसल्याचा दावा करण्यात येत होता. मात्र प्रशासनाच्या या दाव्याचे पितळ उघडे पाडले आहे युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख संतोष भुतकर यांनी. काल पहाटे इसरूळ येथे त्यांनी अवैध रेतीची वाहतूक करणारे काही टिप्पर अडवले. अधिकाऱ्यांना जाब विचारणारा एक व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. त्यानंतर रेतीचे वाहतूक करणाऱ्या वाहनांना सोडण्यात आले. मात्र एवढे होऊनही गेल्या 2 दिवसात अवैध रेती वाहतूक तसेच उत्खनन करणाऱ्यांवर कारवाईसाठी प्रशासनाने पुढाकार घेतला नाही. त्याचं कारण तेच सांगू शकतील.
या ठिकाणी हे जे टिपरं अडवले मंडळी, आता मध्यंतरीच्या काळामध्ये आपण कुठल्याही पद्धतीचे टिपरं अडवले नाही, आपण शांत झालो. बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की काहीतरी त्या ठिकाणी पाणी मुरलं. पाणी आपल्या खाली मुरलं नाही, पाणी हे जिल्हा महसूल प्रशासनात त्या ठिकाणी पाणी मुरलं. मला त्या ठिकाणी नाईलाजानं सांगावं वाटतं की आपण याच्या अगोदर चहा पाणी केला, एकदा ते काय म्हणते हिरवी झेंडी दाखवली, बऱ्याच वेळेला निवेदनं दिले, परंतु या जिल्हा प्रशासनावर या महसूल प्रशासनावर कुठलाही परिणाम होत नाही. ज्यावेळेला आंदोलन चालतं तितक्यापुरतेच हे लोक अलर्ट होतात. त्या ठिकाणी ते कोंबड्याचे खुराडं बांधून ठेवलेत त्या चौक्यावर सुद्धा कोणाची गस्त नाही. या चिखलीचे तहसीलदार त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करतात, परंतु त्यांची सुद्धा खालची यंत्रणा बोगस आहेत, घरकेच भेदी त्यांच्यासोबत असल्यामुळं त्यांनाही फारसं यश त्या ठिकाणी येत नाही. मला सांगताना त्या ठिकाणी अतिशय लाज म्हणजे चुकीचं वाटतंय की नाईलाजान बोलावं लागतं की सगळ्यात भ्रष्ट जिल्हाधिकारी आपल्याला किरण कुमार लाभलेला आहे. या भ्रष्ट जिल्हाधिकाऱ्यानं बिलकुल लाज सोडलेली आहे, कुठल्याही प्रकारचा वचक नाही. हे सिंदखेड राजाचं SDO तर बिलकुल बैल आहे, त्यांनासुद्धा त्या खडकपूर्णा प्रकल्प त्यांच्या हद्दीत असताना कुठल्याही घम त्या ठिकाणी नाही. 8-8 9-9 बोटी त्या खडकपूर्णाच्या प्रकल्पामध्ये चालतात, तरीसुद्धा तो माणूस झोपेचं सोंग घेतोय. अतिशय निष्क्रिय असा अधिकारी. देऊळगाव राजाचे तहसीलदार सुद्धा तीच पद्धत. काय हे लोक झोपेचं सोंग घेतात, काय शांत आहेत? एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललाय, शासनाची एवढी मोठी चोरी चालली आहे, सर्वसामान्यांचे एवढे मोठे हाल होत आहेत, तरीसुद्धा हे लोक लक्ष देत नाही. नेमकं यांचं म्हणणं काय आहे? यांच्या ह्या निर्लज्जपणाचा या ठिकाणी कळस होतोय. आपण आता मला वाटतं यांनी अंत पाहू नये. मला या ठिकाणी म्हणजे सांगताना अतिशय खंत वाटते की जिल्हाधिकारी साहेब तुमच्यापेक्षा बाई पुरली, कारण ज्या वेळेला भाग्यश्री विस्पुते या बाई ज्या वेळेला कलेक्टर होत्या त्यावेळेला एक रेतीचा खडासुद्धा त्यांनी उचलू दिला नाही. आणि तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काय तुमची प्रतिमा आहे? हे जे काही सगळं चाललं हे अतिशय चुकीचं आहे. आपण तात्काळ त्या बोटी आणि ही अवैध रेती या ठिकाणी थांबवणार आहात की नाही?
स्पष्टपणे सांगा आणि नसल थांबवाल तर आम्हाला निश्चितच तुमच्याकडं पाहावं लागेल आणि मी आता याच्यानंतर शांत बसणार नाही. जिल्हाधिकारी महोदय, SDO Sindkhed Raja आणि देऊळगाव राजा तहसीलदार या भ्रष्ट नालायक अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी सकाळी सकाळी जाहीर निषेध करतो. मूर्ख आहे ते लोक आणि यांना चेतावणी देतो की आपण तात्काळ तात्काळ या रेतीवरती, या बोटीवरती, अवैध वाहनावरती अंकुश घाला. झोपेचं सोंग सोडा. लोकांना कळतंय, आम्हाला कळतंय तुमचं काय चाललंय ते. कृपया हात जोडून एकदा ही शेवटची विनंती आणि याच्यानंतर जर आपण कारवाई करत नसाल, अलर्ट होत नसाल तर निश्चितच पुढचं पाऊल मी 100% उचलणार म्हणजे उचलणार.
City News Buldhana. Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.